ये रे रामा रामा वाचून नमन काही, राम लागल तुझे पायी. राम माझे नित्य पाय, राम ब्रह्म रस गोडी, राम बहु बंधन तोडी, राम भक्तीचं भूषण, राम पद्माचं आसन, राम सर्वांगी सावळा, रामाच्या नेत्री अग्निज्वाळा, रामाचे निळे निळे रंग, राम पांघरले व्याघ्रांबर, राम दिशे मनोहार. राम रामाच्या जपोनी काया, रामाच्या पुण्या नाही नित्या, राम ये यदश्रुती, राम पडलीशे भ्रांती, राम कोण पूर्वीलास, रामा धरली तुझी कास, राम रामाचे रंगतील चित्त, राम भोळा चक्रवर्ती, राम भक्तांचा सारथी, राम अयोध्या नायक, राम सहस्त्र दीपक, राम लंकेवरी गेले, राम पराक्रम केले, राम सीता घेऊन आले. सावळ्या रामाचा हात धरावा, हात धरून जप करावा, जप करून वैकुंठाशी जावं, जन बोलन ते बोलू द्यावं, आपल्या सावळ्या रामाचं स्मरण करावं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
सीताकांत राम रामचंद्र प्रभू की जय.
जय.